मी manorama उगले, अक्षरभारती इयत्ता नववी, कविता दुसरी, संत वाणी, भाग अ, भेटी लागी जीवा आपल्यासमोर घेऊन आली आहे. संत तुकाराम महाराज यांचा परिचय बघूयात. त्यांचा कालावधी होता शके सोळाशे आठ ते नऊ मार्च सोळाशे पन्नास. संत तुकाराम महाराज परमात्म्याचं अद्भुत लेणं होतं आणि इतका सरळ मनाचा, पवित्र आणि परखड विचारांचा मनुष्य असू शकतो यावर विश्वासच बसत नाही. त्यांच्या हृदयाची विशालता इतकी की त्यांनी दिलेल्या शिव्यासुद्धा सुभाषिताप्रमाणे वाटतात. त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आणि त्यांचं लिखाण यात कुठेही विरोध नाही. अध्यात्मशास्त्रात ज्ञानरहस्य समजून घेणं हे अंतिम ध्येय, परंतु तुकोबांनी शुद्ध भक्तीचा कळस इतका सुंदर बसविला की त्यांच्यावरून सारं ज्ञान ओवाळून टाकावं. तुकाराम बोलोबा आंबिले व्यवहार आणि अध्यात्म यांची सुयोग्य आणि सुंदर अशी सांगड घालणारे वारकरी संप्रदायातील संत कवी. दांभिकता, दैववाद, अहंकारी वृत्ती, दुराचार इत्यादींचा परखड समाचार त्यांनी आपल्या अभंगांमधून घेतलेला आहे. प्रेम, नैतिकता, करुणा व सर्वानुभूती ईश्वर या मूल्यांना प्रमाणभूत मानून आपल्या प्रापंचिक जीवनाचा आदर्श ते या अभंगातून मांडतात. या प्रस्तुत अभंगांमधून संत तुकाराम महाराज यांनी आपल्या मनातील विठ्ठलाच्या भेटीची ओढ, विठ्ठलाच्या भेटीची आस ओस समर्पक दृष्टांतातून व्यक्त केली आहे. आपण कवितेचं वाचन करूयात. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. भुकेली वा बाळ अतिशोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावूनी श्रीमुख दावी देवा. आपण ओळींचा भावार्थ बघूयात. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. भेटी, भेटी म्हणजे भेटणे, मीटिंग. जीवा, जीवा म्हणजे जीव, सोल. आस, आस म्हणजे डिझायर, इच्छाशक्ती. इथे संत तुकाराम विठ्ठलाला उद्देशून सांगतायत की हे विठ्ठला, मला तुझ्या भेटीची आस लागली आहे, मला तुझ्या भेटीची ओढ लागलेली आहे आणि मी रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुझ्या भेटीची अतिशय आतुरतेने वाट पाहत आहे. मला माझ्या मनातून इच्छाशक्ती इतकी प्रचंड आहे की मी फक्त आणि फक्त तुझी आतुरतेने वाट पाहत आहे.
पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. इथे पौर्णिमा म्हणजे फुल मून डे, चंद्रमा, चंद्रमा म्हणजे the moon, Chandra, चकोर imaginary bird, a kind of bird. It is said that this bird feeds itself on the moonlight. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन. इथे आपल्याला लागलेली विठ्ठल भक्तीची ओढ पटवून देताना संत तुकाराम चकोराचं उदाहरण देत आहेत. ते सांगतात की ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्रमा हेच चकोराचं जीवन झालंय, ह्याच्यावरच चकोर पक्षी हा जगत असतो, त्याचप्रमाणे हे विठ्ठल माझे जीवन आहेत आणि त्यामुळे माझं मन हे चकोर पक्ष्यासारखं विठ्ठल दर्शनाची अतिशय मनापासून वाट पाहत आहेत. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. येथे आसावली, आसावली म्हणजे बी अनियन्स, वाटुली, वाटुली म्हणजे अ वे, अ पाथ. संत तुकाराम महाराज सांगतात की ज्याप्रमाणे सासरी गेलेल्या मुली दिवाळीच्या किंवा प्रत्येक सणाला माहेरपणाहून कोणीतरी मुराडी मला घ्यायला येईल, मला न्यायला येईल याची अतिशय मनापासून वाट पाहत असतात, आतुरतेने वाट पाहत असतात, त्याचप्रमाणे हे विठ्ठला, मी देखील पंढरपुराहून कोणीतरी मला भेटीसाठी न्यायला येईल याची आतुरतेने वाट पाहत आहेत. भुकेलिवा बाळ अतिशोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. भुकेलिवा म्हणजे भूक लागलेला, हंग्री. शोक, शोक म्हणजे सॉरो, दुःख. उरी माऊलीची म्हणजे फ्रॉम बॉटम ऑफ हार्ट. येथे विठ्ठल भेटीची तीव्र आस व्यक्त करताना संत तुकाराम सांगतात, लहान बाळ भुकेपोटी अतिशय व्याकुळतेने शोक करते, म्हणजे रडत असतं, तडमडत असतं, त्याला भूक लागलेली असते आणि आपली भूक मिटावी म्हणून ते आपल्या आईची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि त्याच प्रकारे मी सुद्धा हे विठ्ठला, मी तशीच तुझी वाट पाहत आहे, आतुरतेने अतिशय ओढीने तुझी वाट पाहत आहे, तू मला दर्शन दे. तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावूनी श्रीमुख दावी देवा.
येथे मज, मज म्हणजे मला आणि भूक म्हणजे हंगर, डिझायर. अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराज सांगतात की लहान बाळाप्रमाणे मला देखील विठ्ठल दर्शनाची तीव्र अशी भूक लागली आहे. आणि अशा वेळी ते विठ्ठलाला विनंती करतात की हे देवा, तुझं श्रीमुख, तुझं मुख म्हणजे तुझे दर्शन मला व्हावं म्हणून मी तू माझ्यासाठी धावून ये. बाळाला साठी जशी आई धावून येते त्याचप्रमाणे तू माझ्यासाठी धावून ये. मी अतिशय आतुरतेने तुझी वाट पाहत आहे. मला आशा आहे की कविता तुम्हाला आवडली असेल. त्यातले जे शब्दार्थ आहेत ते आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याचं पाठांतर करा. धन्यवाद.